तरी नवीन प्रयोग होत असतात, त्यामार्फत समाजाचे विविध घटक एकत्रित येत असतात. असाच एक आगळा वेगळा उपक्रम पुण्यामध्ये यावर्षी गणेशोत्सवामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. यंदा देशातलं पहिलं तृतीयपंथीय ढोल ताशा पथक गणरायाच्या मिरवणुकीत ढोल वाजवणार आहे.
दरवर्षी आम्हालाही वाटायचं लाईनीला गेल्यावरती विसर्जन दिवशी की आपलंही पथक असावं, पण कधी झालं नाही. आणि कुठल्या पथकात जॉईन व्हायचं म्हटलं थोडं दडपण पण होतं, भीती होती की घेतील की नाही घेतील किंवा तिथे सराउंडिंग व्यवस्थित असेल. त्यामुळे माझं गुरुशी बोलणं झालं. मग आम्ही एका विचाराचे वीस पंचवीस लोक एकत्र आलो आणि आम्ही हा पथक शिखंडी या नावाने लॉन्च केलेला आहे.
अगोदर आम्ही अ, समाजाच्या रांगेत उभे होतो, ते पण लांबणं बघत होतो आणि गर्दीमध्ये होतो, फक्त आम्ही बघ्यांच्या भूमिकेत होतो. पण आज प्रत्यक्षात आम्ही आज प्रत्यक्षात आम्ही मार्केटला उतरणार आहोत, त्यामुळे आता आमचीच हवा असं वाटतंय मला. <laughs>
फार ग्रेट भावना आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं मगाशी सांगितलं तसं शिखंडी हे नावच देताना आम्ही एक ब्रीदवाक्य दिले, शक्ती, सन्मान आणि समानता. या तिन्ही गोष्टी इक्वली या गोष्टी म्हणजे ह्या ग्रुपमध्ये आहेत. आणि तुम्हाला बघायला मिळेल लवकरच की ट्रान्सजेंडर समू समुदाय पण किती छान प्रकारे कलाकार म्हणून ह्या क्षेत्रात पण उतरणार आहे. कारण की याच्या आधी नाचणं किंवा भीक मागणं किंवा मग सेक्सवर्क करणं ह्या गोष्टींसाठीच नाव ओळखलं जात होतं, पण आता सगळ्या गोष्टींसाठी आपलं नाव घेतलं जातं.